मित्रांनो, प्रिया नावाची एक 18 वर्षाची मुलगी होती. ती 12वीमध्ये शिकत होती. शिक्षणामध्ये ती खूप हुशार होती. प्रियाचे वडील शेती करत होते. शेतीच्या कामासाठी त्यांनी एक गाढव सांभाळले होते. प्रिया त्या गाढवाला रोज चारा घालत होती. प्रिया गाढवासमोर आल्यानंतर तो वेगवेगळे हरकते करत होता. तो कधीकधी आपला प्रायव्हेट पार्टसुद्धा मोठा करत होता. प्रिया ही गोष्ट पाहून खूप हैराण व्हायची. तिला काहीही समजत नव्हतं की हा गाढव मी आल्यानंतर अशी हरकत का करतो आणि तो त्याच्या प्रायव्हेट पार्टला मोठा का करतो. असेच 2 महिने निघून जातात आणि एक दिवशी हा गाढव प्रियासोबत असं काही करतो की सर्व गाव हैराण होऊन जातं आणि तुम्हीसुद्धा हैराण व्हाल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमधून आपणाला एक चांगली सीख मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आमचं चॅनल आजही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. ही सत्यघटना उत्तर प्रदेशमधील बिजनौर जिल्ह्यातील आहे. बिजनौर जिल्ह्यातील एका गावामध्ये एक कुटुंब राहत होतं. या कुटुंबामध्ये जयपाल आणि त्याची 18 वर्षाची मुलगी राहत होते. प्रिया 12वीला होती. ती शिक्षणामध्ये खूप हुशार होती आणि ती कोणतंही काम चुटकीसरशी करत होती. जयपाल हा शेती करत होता. शेतीतून जे काही उत्पन्न येत होते त्याच्यावर तो कुटुंब सांभाळत होता. प्रिया ज्या शाळेत शिकत होती त्याच शाळेमध्ये तिच्या काही मैत्रिणी होत्या, पण त्या मैत्रिणी काही वाया गेलेल्या होत्या. त्या कायम मुलांसोबत बोलत होत्या आणि फोनमध्ये अश्लील व्हिडिओसुद्धा पाहत होते. प्रिया कायम ह्यांच्यासोबतच राहत होती, त्यामुळे हळूहळू प्रिया पण बिघडत चालली होती. दुपारची जेवणाची सुट्टी होती आणि प्रियाची एक मैत्रीण कोपऱ्यात बसून तिच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ पाहत होती. ते व्हिडिओ जनावरांचे अश्लील व्हिडिओ होते. प्रियासुद्धा तिच्याजवळ जाऊन बसली आणि त्या व्हिडिओची मजा घेत होती. त्या व्हिडिओमध्ये एक महिला गाढवासोबत मजा घेत होती. प्रिया तिच्या मैत्रिणीला विचारते की मुलीसुद्धा गाढवासोबत असं करू शकतात का? तेव्हा तिची मैत्रीण सांगते की हो, का नाही, करू शकतात ना. प्रिया संध्याकाळी शाळेतून घरी जाते. संध्याकाळचं जेवण वगैरे होतं आणि प्रिया झोपण्यासाठी आपल्या खोलीत जाते. प्रियाच्या डोक्यात दुपारी पाहिलेला गाढवाचा व्हिडिओ आणि त्यांच्या घरातील गाढव हेच सर्व काही होतं.
प्रिया विचार करते की गाढव त्या महिलेसोबत असं कसं काय करू शकतो. ती दुसऱ्या दिवशी कॉलेजला जाते आणि ज्या मैत्रिणीच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ असतो त्या मैत्रिणीला एका रात्रीसाठी ती मोबाईल मागते. तिची मैत्रीण तिला नकार नाही देऊ शकत. ती प्रियाला मोबाईल देते. प्रिया संध्याकाळी शाळा सुटल्यावर घरी येते. रात्रीचं जेवण झाल्यानंतर ती तिचा होमवर्क पूर्ण करते. ती तिच्या मैत्रिणीचा आणलेला फोनमध्ये काही जनावरांचे ते व्हिडिओ ती बघत राहते. प्रिया तो गाढवाचा व्हिडिओ बघते आणि झोपी जाते. सकाळी कॉलेजला गेल्यानंतर ती तो मोबाईल तिच्या मैत्रिणीला देते. ती त्या मैत्रिणीला बोलते की तुझ्या मोबाईलमध्ये खूप चांगले व्हिडिओ आहेत, मी त्या गाढवाचा व्हिडिओ पूर्ण एक तास पाहत होते. प्रियाची मैत्रीण हसते आणि तिला बोलते, हे बघ, तुझे बाबासुद्धा शेतकरी आहेत आणि तुझ्या बाबांनी जर शेतीच्या कामासाठी जर एक गाढव घरी आणलं तर तू सुद्धा त्या गाढवासोबत मजा करू शकतेस. प्रियाच्या डोक्यात हे सर्व फिट होतं. संध्याकाळी कॉलेज सुटतं आणि प्रिया आपल्या घरी येते. थोड्या दिवसांनी प्रिया आपल्या वडिलांना बोलते की आपण शेतीच्या कामासाठी एक गाढव घेतला पाहिजे, कारण गाढवाचा खर्च कमी असतो. जयपाल पण विचार करतो की आपली मुलगी बरोबर बोलते आहे. थोडे दिवस तो पैसे साठवतो आणि प्राण्यांच्या बाजारात जाऊन एक गाढव खरेदी करून घरी आणतो. प्रिया गाढवाला पाहून खूप खुश होते. प्रियाचे वडील जेव्हा पण शेतीसाठी गरज पडेल तेव्हा या गाढवाचा उपयोग करत होते. प्रियाला जेव्हा पण चान्स मिळत होता तेव्हा प्रिया त्या तबेलामध्ये गाढवाला चारा घालण्यासाठी जात होती. जवळजवळ एक हप्त्यामध्येच प्रिया आणि गाढवाची चांगली ओळख होते आणि गाढवाला प्रियाचा लळा लागलेला असतो. एक दिवस प्रियाच्या घरी कोणच नसते. तिचे आई वडील एका लग्नासाठी बाहेरगावी गेलेले असतात. ही संधी पाहून प्रिया गाढवाच्या तबेलामध्ये जाते आणि तिने व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे ती चाळे करू लागते. गाढव पण प्रियाच्या स्पर्शाने गरम होतो आणि तो तिचे प्रायव्हेट पार्ट मोठे करू लागतो. प्रिया त्याचा प्रायव्हेट पार्ट हातामध्ये घेते आणि त्याच्याशी खेळू लागते. तो अजूनच मोठा मोठा होऊ लागतो. जवळजवळ 10 मिनिट प्रिया त्याच्या प्रायव्हेट पार्टशी खेळत असते आणि तिला भान नसतं. त्याचवेळी तिचा बाजूवाला एक अचानक घरामध्ये येतो आणि प्रियाला हे सर्व काही करताना पाहतो. प्रिया अचानक आश्चर्यचकित होते. शर्मेने ती मान खाली घालते. ती व्यक्ती प्रियाला बोलते, बेटा, तू काय करत होतीस? मला वाटलं नव्हतं तू असं काही करू शकशील, कारण तू तर एक हुशार मुलगी आहेस.
प्रिया हात जोडून त्या व्यक्तीला म्हणते, काका प्लीज ही गोष्ट कोणालाही सांगू नका, नाहीतर माझी बदनामी होईल आणि मला आई वडील घरातून हाकलून देतील. ती व्यक्ती ह्या संधीचा फायदा घेते आणि प्रियाला बोलते की मी कोणालाही सांगणार नाही, परंतु तुला माझं एक काम करावं लागेल. तेव्हा प्रिया त्याला बोलते, मी तुमचं कोणतंही काम करेन, पण ह्या गोष्टीबद्दल कोणालाही काहीही सांगू नका. ती व्यक्ती प्रियाच्या हाताला धरून त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. प्रियाला आता समजतं ही व्यक्ती आपल्यासोबत काय करणार आहे आणि व्हिडिओ पाहून प्रियाला सुद्धा असं वाटत होतं की आपल्यासोबत कुणीतरी असं करावं, त्यामुळे ती त्याचा विरोध करत नाही. आता ते दोघेही हळूहळू एकमेकांचे कपडे काढतात आणि दोघेही निर्वस्त्र होतात. तो व्यक्ती प्रियासोबत शरीरसंबंध एवढ्या जोरात करतो की प्रिया थकून जाते, परंतु थोड्याच वेळात हळूहळू प्रियासुद्धा त्याला साथ देऊ लागते. जवळजवळ एक तासभर हे दोघे संबंध प्रस्थापित करतात आणि ती व्यक्ती घरातून निघून जाते. प्रियाची पहिलीच वेळ होती, त्यामुळे तिला खूप त्रास झाला होता आणि तिच्यात एवढी ताकदही राहिली नव्हती की ती बेडवरून उठू शकेल. नंतर ती फ्रेश होऊन कपडे बदलून घरात येऊन परत झोपते. असेच थोडे दिवस निघून जातात आणि प्रियाला परत एकदा तो चान्स भेटतो आणि प्रिया त्या गाढवाजवळ जाते आणि गाढवाच्या शरीरावरून हात फिरवू लागते आणि गाढवाचा प्रायव्हेट पार्ट हातात घेऊन हलवायला सुरुवात करते. गाढवाचा प्रायव्हेट पार्ट मोठा मोठा होऊ लागतो. गाढवसुद्धा खूप उत्तेजित होतो. थोड्या वेळाने गाढव प्रियाच्या तोंडावर सफेद पाण्याची पिचकारी मारतो. प्रियाला या गोष्टीचा खूप राग येतो. ती जवळची एक काठी उचलते आणि गाढवाला जोरजोरात मारायला सुरू करते. गाढव जोरजोरात ओरडतो. गाढवाचा आवाज ऐकून तीच बाजूची व्यक्ती घरात येते आणि प्रियाच्या हातून काठी घेते आणि प्रियाला बोलते, मला माहीत आहे तुला गाढवाकडून काय हवं आहे आणि गाढवाने तुझ्यासोबत काय केलं आहे. तो बोलतो, तुला जर हेच सर्व करायचं होतं तर तू मला बोलवायचं होतंस, याच्या अगोदर सुद्धा आपण असं केलेलंच आहे. प्रिया पण बोलते ठीक आहे आणि ती आपल्या बेडरूममध्ये जाते आणि तो व्यक्तीसुद्धा तिच्या पाठीमागून तिच्या बेडरूममध्ये जातो. ह्या दोघांचे संबंध चालूच असतात आणि त्याचवेळी प्रियाचे वडील घरी येतात आणि त्या दोघांना नको त्या अवस्थेत बघतात. प्रियाचे वडील त्या व्यक्तीला खूप मारहाण करतात आणि प्रियाला सुद्धा मारहाण करतात आणि तिला बोलतात की तू माझी इज्जत घालवलीस, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती.
ती व्यक्ती प्रियाच्या वडिलांना सांगते की आता जे झालं ते झालं, जे काही झालं ते परत तर येऊ शकत नाही, परंतु तुम्ही जर ही गोष्ट सर्वांना सांगितली तर तुमची बदनामी होईलच, पण माझीसुद्धा बदनामी होईल. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट कोणालाही सांगू नका. मी शपथ घेतो की आम्ही दोघं परत कधीही भेटणार नाही. प्रियाचे वडील त्याला सोडून देतात आणि त्याला सांगतात की बाहेर कोणालाही तू पण ही गोष्ट सांगू नको आणि ते प्रियाला समजवतात, तू तर खूप हुशार आहेस आणि अजून तू खूप लहान आहेस, तुझं हे वय नाही हे अशा गोष्टी करण्याचं. तेव्हा प्रियासुद्धा आपल्या आईवडिलांची माफी मागते आणि आईवडील तिला मोठ्या मनाने माफ करतात. प्रिया आता सर्व काही सोडून खूप अभ्यास करत होती. प्रियाचे आईवडील एका वर्षानंतर प्रियासाठी एक चांगला मुलगा बघून प्रियाचं लग्न लावून देतात. मित्रांनो, ही कहाणी ऐकवण्याचा उपदेश तुम्हा लोकांना परेशान करणं किंवा कोणालाही त्रास देणं नसून तुम्हाला फक्त जागृत करणे आहे. यासोबत घेतो तुमची आज्ञा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.